सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये. जामखेड तालुक्यात मागील काही दिवसांपासून मान्सूनपूर्व पावसाने धुमाकूळ घातला आहे. मे महिन्यात सलग पाच दिवस झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड आर्थिक नुकसान झालंय. या पावसाने शेती, फळबागा आणि जनजीवनावर गंभीर परिणाम झालाय. शेतकरी हवालदिल झाले असून प्रशासनाने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता त्यांच्याकडून होत आहे. नगर तालुक्यातील गुंडेगाव परिसरात मंगळवारी पुन्हा एकदा अवकाळी पावसाने हजेरी लावली. या पावसाने फळबागांना जबरदस्त फटका बसलाय. आंबा, डाळिंब आणि संत्र्याच्या बागांचे प्रचंड नुकसान झाले. तर श्रीगोंदा तालुक्यात विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी हवालदिल झाले असून त्यांच्या मेहनतीवर पाणी फेरले आहे. प्रशासनाने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून होतीये. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे स्वीय सहाय्यक उपमुख्य कार्यकारी अधिकारी समर्थ शेवाळे यांच्या वांबोरी येथील घरी चोरी झाल्याची घटना घडली. समर्थ शेवाळे यांचे आई वडील हे दोघेही सेवानिवृत्त शिक्षक आहेत. ते वांबोरी येथे सुभाषनगर भागात देहरे रस्त्यालगत राहतात. सोमवारी दिनांक एकोणावीस मे रोजी रात्री मुलीकडे एका कार्यक्रमानिमित्त नगरला गेले होते. या संधीचा फायदा घेऊन रात्रीच्या सुमारास चोरट्यांनी गेटचे व घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. साहित्याची उचकापाचक केली. चोरी केल्यानंतर सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा डीव्हीआर चोरटे बरोबर घेऊन गेले आहेत. सुमारे दहा तोळे दागिने व दीड लाख रुपये रोख रक्कम घेऊन चोरटे पसार झालेत. राहुरीच्या मुळा धरणात पोहण्यासाठी पाण्यात उतरलेल्या पस्तीस वर्षीय विवाहित तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली. अहिल्यानगर एमआयडीसी येथून फिरण्यासाठी आलेल्या तरुणांना पोहण्याचा मोह आवरला नाही, त्यात ही दुर्घटना घडली. भगवान रुस्तुम घाडगे, राहणार नागापूर रेणुका माता मंदिर परिसर असे मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. भगवान घाडगे हा आपल्या आठ ते सात मित्रांबरोबर रविवारी दिनांक अठरा मे रोजी मुळा धरण येथे फिरण्यासाठी आला होता. मुळा धरणाचे पाणी पाहून धरणामध्ये पोहण्याचा मोह न आवरल्याने हे सर्व तरुण पाण्यामध्ये पोहण्यासाठी उतरले. यावेळी भगवान घाडगे हा पोहत असताना अचानक पाण्यात बुडू लागला. सोबत असलेल्या तरुणांनी मोठी आरडाओरड केली असता मात्र तो पाण्यात दिसेनासा झाला. यावेळी बरोबर असलेल्या तरुणांनी भगवान याचा शोध घेतला, मात्र तो आढळून आला नाही. श्रीरामपूर नगरपालिकेने मोठा पोलीस बंदोबस्त घेऊन अहिल्यानगर जिल्ह्यात सर्वप्रथम धडाकेबाज अतिक्रमण मोहीम सुरू केली. सरकारी जागेवरील अतिक्रमणे न्यायालयाच्या आदेशाने हटविण्यात आली आहेत. सामान्य जनतेनेही या अतिक्रमण हटाव मोहिमेचे स्वागत केले. रस्ते अतिक्रमण मुक्त दिसत होते. पिण्याचे पाईपलाईन, गटारीचे कामे तातडीने सुरू केली जातील. त्याचबरोबर लाईटचे खांब मागे घेऊन या ठिकाणी रस्ताही केला जाईल. ज्यांची अतिक्रमणे काढली त्या ठिकाणी पुन्हा एकदा अतिक्रमण झाले तर गुन्हा दाखल करण्याचा इशारा नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिला होता. मात्र काय झाले हे समजले नाही. आठ दिवसानंतर अतिक्रमण मोहीम गुंडाळण्यात आली. त्यामुळे श्रीरामपूर शहर अतिक्रमण मुक्त करण्याची अधिकाऱ्यांची गर्जना हवेत विरली आहे.
सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. श्रीरामपूर तालुक्यातील गोंडेगाव येथून नेवाशाच्या दिशेने निघालेल्या स्विफ्ट कारचे मागील टायर फुटून झालेल्या अपघातामध्ये गोडेगाव येथील पासष्ट वर्षीय महिलेचा मृत्यू झाला. ही घटना रविवारी दुपारी नेवासा श्रीरामपूर रोडवर नेवासा हद्दीत घडली. गोंडगाव येथील मीराबाई गणपत भोपसे असे अपघातात मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. बोरवाडी शिवारात सोमवारी पहाटे चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातला. एका शेतकऱ्याच्या घरात प्रवेश करून सुमारे अकरा तोळ्यांच्या सोन्याच्या दागिन्यांसह सहा लाख चौतीस हजार रुपयांचा ऐवज लंपास केलाय. या धाडसी घरफोडीच्या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत किरण विश्वनाथ खैरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सुपा परिसरासह पारनेर तालुक्याच्या काही भागात मंगळवारी जोरदार अवकाळी पाऊस झाला असून अनेक ठिकाणी ओढे नाल्यांमधून पुन्हा खळखळून पाणी वाहिले. या पावसामुळे अनेक ठिकाणी काढून साठवून ठेवलेला कांदा पाण्याखाली गेला असून शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. गेल्या आठ दिवसांपासून पारनेर तालुक्यात मोसमी पूर्व पाऊस पडत असून यामुळे तालुक्यातील अनेक गावातील ओढ्या नाल्यांना पाणी आले आहे. दरम्यान लवकरच सुरू झालेल्या पावसाने शेतकऱ्यांचे खरीप हंगामाच्या तयारीला लागला आहे. मंगळवारी पारनेर तालुक्यातील बहुतांश भागात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला आणि अनेक ठिकाणी ओढे नाले वाहते झाले आहेत. राहता बाजार समितीत मंगळवारी कांद्याला जास्तीत जास्त एक हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलला भाव मिळाला. राहत्या बाजार समितीत कांद्याच्या पाच हजार पाचशे तेहतीस गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर एकला एक हजार शंभर ते एक हजार चारशे पन्नास रुपये भाव मिळाला आणि कांदा नंबर दोनला सातशे ते एक हजार पन्नास रुपये भाव मिळालाय. तर कांदा नंबर तीनला चारशे ते सहाशे पन्नास रुपये, गोल्टी कांदा सहाशे ते नऊशे रुपये आणि जोड कांद्याला दोनशे ते चारशे रुपये भाव मिळाला आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात जिल्ह्यात नव्याने मंजुरी दिलेल्या शाळा, अंगणवाड्यांच्या इमारत बांधकामासाठी जागा उपलब्ध न झाल्यास संबंधित कामे रद्द करून ती अन्य ठिकाणी करण्यात येणार आहेत. तत्पूर्वी मंजूर झालेल्या बांधकामासाठी प्रत्येक गट विकास अधिकारी, गट शिक्षणाधिकारी आणि तालुका महिला बालकल्याण अधिकारी यांनी संबंधित गावात भेट देऊन इमारत बांधकामे मंजूर झालेल्या ठिकाणी जागा उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न करावा. संबंधित ठिकाणी जागा उपलब्ध न झाल्यास निधी खर्च करण्यासाठी अशी बांधकामे अन्य ठिकाणी हलवण्यात येणार असल्याचा इशारा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी दिलाय. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.